नमस्कार, मी पुष्पलता गुरव. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
उद्या शनिवारी 29 मार्च रोजी सांगली जिल्ह्यातील सरपंच उपसरपंचांसाठी संवाद मेळावा तासगाव येथील परशुराम मंगल कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. सांगली जिल्ह्यामध्ये प्रथमच ग्रामविकास मंत्र्याच्या उपस्थितीत हा सरपंच उपसरपंचांचा जिल्हा मेळावा होत आहे. या कार्यक्रमाला उद्योगमंत्री उदयजी सामंत यांच्यासह जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यासह पोलीस अधीक्षक वगैरे सर्व अधिकारी उपस्थित राहणार आहेत. ग्रामीण महाराष्ट्र आणि गावखेड्यांचा विकास करू पाहणाऱ्या सरपंच आणि त्यांच्या सहकाऱ्यांसाठी प्रशासन सज्ज आहे. प्रशासनामध्ये आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम करत असलेल्या लोकप्रतिनिधीमध्ये संवाद असावा, सुसंवाद असावा म्हणून हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. त्याला मोठ्या संख्येने जिल्ह्यातील सरपंच, उपसरपंच सदस्य उपस्थित राहणार आहेत. या कार्यशाळेचा सर्वांनी लाभ घ्यावा असे अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं आपल्याला सर्वांना नम्र विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद.